नमस्कार प्रेक्षक हो, आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सिंधुदुर्ग मार्केट यार्ड कणकवली विधानसभा मतदारसंघातील अर्थकारण बदलणारा, पिढ्यानपिढ्यांमध्ये आर्थिक सुबत्ता आणणारा हा प्रकल्प. कृषी उत्पन्न बाजार समिती सिंधुदुर्गचे सभापती तुळशीदास रावराणे आपल्यासोबत आहेत. तुळशी तुळशीदासजी, काय सांगाल, आत्ता सिंधुदुर्ग मार्केट यार्ड या प्रकल्पाचं स्टेटस सध्याचं काय आहे? विरोधकांमध्ये अशा प्रकारची चर्चा आहे की केवळ निवडणुकीपुरता स्टंट म्हणून आमदार नितेश राणेंकडनं नांदगाव रेल्वे स्टेशनवरती जमीन दाखवण्यात आली, परंतु पुढे त्याचं काही होणारच नाही, अशा प्रकारच्या एक वावड्या उठवल्या जातात. नेमकं आजची वस्तुस्थिती काय मार्केट यार्डबाबत?
खरं म्हणजे <clears throat> विरोधकांचं आणि कोणाचं म्हणजे मला त्याचं देणं घेणं नाही, परंतु मी एक बाजार समितीचा सभापती आहे आणि त्या माध्यमातनं ज्या आत्ताची स्थिती बाजार समितीची मार्केट यार्डसाठी लागणारी जागा ही पावणे दोन कोटी रुपये देऊन ख खरेदी केलेली आहे आणि ती सध्या बाजार समितीच्या नावावर झालेली आहे. आणि त्या माध्यमातून बाकीच्या पुढच्या ज्या काही त्याचं प्लॅन एस्टिमेट सगळं बाजार समितीला आवश्यक असणारे सुविधा त्याचं प्लॅन एस्टिमेट आर्किटेक्ट आमचे योगेश सावंत यांच्याकडनं ते करून घेऊन त्याला संपूर्ण मंजुरी पणन संचालक महाराष्ट्र राज्य यांच्याकडून करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर त्याला त्यासाठी लागणारे जो निधी लागतो तो निधी आजच्या घडीला पाच कोटी सहासष्ट लाख रुपये हे सिंधुरत्नमधून आम्ही प्रस्ताव दिला आणि त्यासाठी खऱ्या अर्थाने ते आज ह्या घडीला ते मंजूर आहेत आणि त्याचं काम फक्त ब भूमिपूजन हे होणार होतं, परंतु आचारसंहिता असल्यामुळे ते थांबलेलं आहे. परंतु आचारसंहिता झाल्यानंतर एक पंधरा दिवसात त्याचं सुसज्ज म्हणजे चांगल्या प पद्धतीत त्याचं भूमिपूजन होईल आणि त्यानंतर कामाला म म चांगल्या प्रकारे गती येईल.
काय सांगाल, जवळपास आता म्हटलं तुम्ही उल्लेख केला पाच कोटीहून अधिक निधी जो आहे तो सिंधुरत्न योजनेतून मंजूर झालेला आहे. हे सगळं करण्यासाठी एक राजकीय पाठबळ लागतं, हे राजकीय पाठबळ कोणी दिलं?
खऱ्या अर्थाने खरी संकल्पना हे आपल्या सिंधुदुर्गामध्ये मार्केट यार्ड व्हावं, कारण ह्या बाजार समितीला एकूण चोवीस वर्ष झाली आणि बाजार समितीचं मुख्य या मार्केट यार्ड हे आपल्या सिंधुदुर्गात कुठे अजून झालेलं नव्हतं आणि त्या लोकांची शेतकऱ्यांची खूप मोठ्या प्रमाणात मागणी होती आणि ते सत्यात उतरण्यासाठी खऱ्या अर्थाने याला नितेश राणे यांनी सर्वप्रथम आम्हाला सर्व संचालकांना सूचना केल्या आणि सभापती म्हणून मला पहिल्यांदाच त्यांनी सांगितलं कुठल्याही परिस्थितीत मार्केट वाढ यार्ड झालं पाहिजे. तर त्यांना वस्तुस्थिती सगळं सगळी मी त्यांच्यासमोर ठेवली. त्यावेळी ते म्हणले तुम्ही पैशासाठी अजिबात कुठे कमी पड हे करू करू द्यायचं नाही, मी त्याच्यासाठी पूर्ण तुम्हाला ताकद देईन. आणि ते खऱ्या अर्थाने त्यांनी पहिल्यांदा जमीन देण्यासाठी बँकेकडून मनीष दळवीच्या मा माध्यमात माध्यमातून ती आम्हाला पहिली उपलब्ध करून दिली. त्यानंतर केसरकरांना तात्काळ म फोनवरून पत्र देऊन हे पाच कोटी सहासष्ट लाख रुपयाचं खऱ्या अर्थाने पहिल्यांदा इस्टिमेट जे आहे केलेलं ते त्याला मंजुरी घेतली. आणि त्यानंतर जो पुढचा आता जो आहे, जो आता नाही म्हटलं तरी सहासष्ट कोटीचं एकूण प्लॅन इस्टिमेट आहे, त्याचं इस्टिमेट पूर पुढे वाढेल, पण आजच्या घडीला सहासष्ट कोटीचं आहे. आणि त्या सगळ्या सुविधा पूर्ण करण्यासाठी त्या राणे नितेश राणेंच्या माध्यमातून शंभर टक्क्यांनी खासदार मा माजी म केंद्रीय मंत्री माननीय आणि ह्या जिल्ह्याचे आपले नेते नारायण राणे साहेब यांच्या माध्यमातून ते परिपूर्ण होणार हे मला खात्री आहे. आणि त्यासाठी मी एक सभापती म्हणून मी हे अगदी तुम्हाला आवर्जून सांगतो की कुठल्याही परिस्थितीत ह्या दोन वर्षात आपल्या म्हणजे ह्या आणि पुढच्या पूर्ण पूर्ण बाजार समितीचं मार्केट यार्ड लोकांसाठी, शेतकऱ्यांसाठी ते अगदी उपलब्ध होईल आणि त्याचा फायदा मोठ्या प्रमाणात आपल्या शेतकऱ्यांसाठी शंभर टक्के होईल ही खात्री आजही मी देतो. आणि तो नितेश राणे हे शंभर टक्के करणार हे म मला खात्री आहे आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो.
बघितले तर दुसरा एक मुद्दा जो का आहे तो आताच्या राजकारणामध्ये आपण म्हटलं जसं की बुवा राणे कुटुंबीय हे पूर्ण करणार आहेत, माजी केंद्रीय मंत्री खासदार यांचं पाठबळ आहे आणि संकल्पना आणि अर्थातच राजकीय इच्छाशक्ती जी आणि त्याला लागणारा सपोर्ट जो आहे तो आमदार नितेश राणे यांच्याकडनं आहे. दोन वर्षामध्ये तुम्ही म्हणताय की हे सिंधुदुर्ग मार्केट यार्ड जे आहे ते लोकांसाठी उपलब्ध होईल, शेतकऱ्यांसाठी उपलब्ध होईल. याचवेळी सिंधुदुर्गामध्ये राणेंवरती घराणेशाहीचाही सुद्धा आरोप राजकारणामध्ये केला जातोय. एकीकडे खासदार वडील, दुसरीकडे कनिष्ठ सुपुत्र सध्या आमदार, परत ते उमेदवारी क उभे आहेत आमदारकीला, आणि तिसरीकडे बघितलं तर कुडाळ मालवणमध्ये ज्येष्ठ सुपुत्र निलेश राणे यांना सुद्धा उमेदवारी देण्यात आलेली आहे, सुद्धा पक्ष बदलून दिलेली आहे. म्हणजे सत्तेसाठी आणि मोठ्या पदांसाठी सर्व काही करण्याची राणे कुटुंबाची तयारी असते, अशा प्रकारचाही एक प्रचार जो आहे तो एक निगेटिव्ह प्रचार केला जातोय. त्याबद्दल आपणास काय वाटतं, विशेषतः घराणेशाही या मुद्द्याबद्दल?
खरं म्हणजे मला घराणेशाही हा शब्द आधी थोडा ठीक आहे, लोकांना असं वाटतंय ह्याच घरातली माणसं का असावीत, हे बरोबर आहे. परंतु मला एक सांगा की कुठल्याही परिस्थितीत जरी घराणेशाही असली तरी श निवडणूक होताना तो उमेदवार घरातला लोकशाही आहे, कोणी घरातली बायको स्वतंत्र म मताची आहे, मुलगा स्वतंत्र म मताचा आहे, परंतु ज्यावेळी तो कुठल्याही इलेक्शनला उभा राहतो त्याच्यासमोर कोणतरी उभा असतो, कुठल्या तरी पक्षाचा असतो आणि शंभर टक्के शेवटी जो निवडून येणार, लोक निवडून देणार आणि लोकशाहीमध्ये लोक लोक निवडून देणार तो खरा जनतेचा लोकप्रतिनिधी होतो. आणि त्यामुळे हे घराणेशाही जर कोणीतरी त्याने लादून घेतली, काढून घेतली किंवा बिनविरोध नाही मला करायला पाहिजे, मीच व्हायला पाहिजे असं म्हटलं तर गोष्ट वेगळी आहे. कोणी उभं राहणार आणि उभं राहणार याला घराणेशाही म्हणता येत नाही. तो निवडून यायला पाहिजे, त्याला खात्री असली पाहिजे. आणि दुसरं त्या माणसाचं वेटेज पाहिजे की पक्षाकडे, आणि पक्षाकडे खात्री पाहिजे की हा माणूस शंभर टक्के निवडून येईल आणि तो खऱ्या अर्थाने जनतेचा विश्वास संपादन करणारा असा नेता पाहिजे, नेतृत्व पाहिजे, तरच ते तिकीट दिलं जातं. घराणेशाही म्हणणं हे मला तरी पटत नाही. घराणेशाही शेवटी हा शब्द तसा अतिशय म्हणजे जो कर्तबगार माणूस आहे तो शंभर टक्के कुठेही ते घरा एका घरातली दोन तीन माणसं असतील आणि असतील म्हणून त्यांनी एकानंच काम करावं नाही असं काही नाही आहे. तो लोकशाहीमध्ये ही अधिकार आहे, तो लोकांनी निवडून द्यायचा आहे, तो लोकांचा लोकप्रतिनिधी होईल. आता माझा मित्र हा संदेश पारकर हा माझा मित्र आहे, मग त्याच्याबरोबर दोन हजार दोनला तो पंचायत समितीला मी, वैभव नाईक आणि आपला कणकवलीचा नगराध्यक्ष नलावडे हे एकदम ब एकाच वेळेला मी काँग्रेसमध्ये पंचायत समितीचे मेंबर होतो.
समीर नलावडे.
आता कसं आहे की त्या माझा जरी दोस्त असला म्हणून मी तो काय म्हणजे त्याला तो वाईट म्हणत नाही, परंतु त्याने उभं राहू नये असंही मी म्हणणार नाही. परंतु आता आमच्या पक्षाचा भाजप आणि युतीच्या माध्यमातून नितेश राणे हे उभे आहेत, त्यांनी बरंच काम केलेलं आहे आणि ह्या जिल्ह्यामध्ये ह्या मतदारसंघामध्ये अतिशय लोकांचं जे काही विकासात्मक दृष्टिकोनातून जे जे आवश्यक बाबी आहेत ते संपूर्ण जनतेच्या पूर्ण केलेले आहेत, म्हणून लोकांना त्या माणसाबद्दल आस्था आहे आणि त्याबद्दल माणसाला ते निवडून देतील. जर संदेश पारकरने काम केलं असेल तर संदेश पारकरला निवडून देतील. तुम्ही घराणेशाही म्हणू शकत नाही आणि ते म्हणू नये.
आपण पुन्हा एकदा मार्केट यार्डकडे येऊया. मार्केट यार्डचं स्वप्न दोन वर्षांमध्ये पूर्ण होण्यासाठी कोण आमदार असायला हवा आणि मार्केट यार्डमुळे या कणकवली विधानसभा मतदारसंघातील कृषी उत्पादक माल उत्पादक जे शेतकरी आहेत, जे छोटे मोठे व्यापारी आहेत कृषी उत्पादित मालाचे, त्यांच्या आर्थिक स्थितीमध्ये काय फरक पडेल असं तुम्हाला वाटतं? दोन प्रश्न एकाच याच्यामध्ये विचारले तुम्हाला.
विषय तुम्ही दोन विचारलात. तो एक विषय आहे की कृषी मालाबद्दल जो शेतकरी आणि व्यापारी, जे व्यापारी आणि शेतकरी, आपल्याकडे शेतकरी जर कृषीमाल आपल्या बा सिंधुदुर्गातच मार्केट यार्ड झालं तर शेतकऱ्यांना किंबहुना मुंबईला जावं लागतं आणि मुंबईच्या मार्केट यार्डमध्ये लोकांचे खूप प्रमाणात मोठ्या प्रमाणात आंबा जो आहे, आंबा हा अतिशय नाशिवंत असणारा आणि असा तो आंबा आहे. आणि आंबा हा जागतिक पातळीवर परदेश परदेशापासून जाणारा जाणारा आंबा आहे आणि तो आज त्याला नामान नामांकनसुद्धा देवगडच्या हापूस आंब्याला मिळा मिळालेलं आहे. आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं जर आर्थिक सुबकता यायची असेल तर ह्या ठिकाणी मार्केट यार्ड झालं तर संपूर्ण आपल्या म महाराष्ट्रातले किंवा किंबहुना बाहेरचे व्यापारी ह्या मार्केट यार्डमध्ये येतील आणि शेतकऱ्यांचा माल इथेच घेतील, दोन पैसे त्यांना चांगल्या प्रकारे मिळ मिळतील. आणि जो ट्रान्सपोर्टिंगचा जो खर्च आहे मुंबईला किंवा इतर तो बऱ्या प्रकारे शेतकऱ्यांचा वाचेल, तशी त्यांची मागणी आहे सगळ्यांची. आणि ज्याला आंब्याला जे आवश्यक बाबी ज्या आहेत रा रायपरिंग चेंबरपासून तर कोल्ड स्टोरेजपर्यंत ह्या संपूर्ण सुविधा बाजार समितीत उपलब्ध के करून दिल्या जातील.
प्रश्न असा पण होता की जर हे मार्केट यार्ड दोन वर्षांमध्ये पूर्णत्वास जायचं असेल तर कोण आमदार असायला हवा असं आपणास वाटतं?
आता तेच सांगतो की हे जर सगळं पूरक करायचं असेल तर ज्यांच्यामध्ये व्हिजन ह्या मार्केट यार्डबाबत आणि शेतकऱ्यांच्या उत्पादित मालाला भाव देण्याच्या बाबतीत आणि त्यांच्याकडे दोन पैसे कसे येतील ह्या बाबतीत जे व्हिजन आहे ते खरं म्हणजे ह्या मतदारसंघाच्या नितेश राणे यांच्याकडे प्रामुख्याने आहे. आणि ते आजही आणि नारायण राणे साहेब जे आमदार, माजी मंत्री, केंद्रीय मंत्री आणि खासदार यांच्याकडे सुद्धा ते व्हिजन आहे. आणि त्यासाठी हे आजच्या घडीला आणि उद्या म्हणजे माझं मत आहे ते तर शंभर टक्के निवडून येणार वादच नाही आहे आणि ते मंत्री होणार यातही शंका नाही आहे. आणि ह्या लोकांकडून जर समजा ह्या आपल्या नेतृत्वाकडून हे सगळं परिपूर्ण होण्यासाठी महायुतीची सत्ता येणं आवश्यक आहे आणि ही बाजार समिती सक्षमपणे उभी राहण्यासाठी हेच करू शकतात असं माझं ठाम मत आहे. काय त्याबद्दल वाद नाही आणि ते शंभर टक्के करतील. त्यांनी मलाही सांगितलं काल जमीन खरेदी करताना स्वतःच्या खिशाला सुद्धा काही चाट दिलेली आहे त्यांनी. अशा परिस्थितीत मला सांगितलेलं आहे की बुवा तुम्ही पैशांसाठी तुम्ही कुठेही काही हे करू करणार नका, परंतु आपली बाजार समिती चांगल्या प्रकारे उभी राहिली पाहिजे, सुसज्ज राहिली पाहिजे आणि अद्ययावत झाली पाहिजे, म्हणजे नवीन तंत्रज्ञान विकसित करून झाली पाहिजे असं त्यांचं मत आहे. आणि ते ठामपणे शेतकऱ्यांसाठीच काम करतात, म्हणून ते उद्याच्या निवडणुकीसाठी उद्याच्या भविष्यात हे जे आणि ते शंभर टक्के येणार ह्या वाद नाही, पण लोकही त्यांच्या मागे आहेत. आत्ताही प्रत्येक गावामध्ये सत ऐंशी पंच्याऐंशी टक्के लोक हे मतदार अगदी शंभर टक्के नितेश राणेंच्या ह्या मतदारसंघात तरी आहेत. आणि युतीच्या माध्यमातून मी बघितलं तर जिल्ह्यातही चांगलं वातावरण आहे, इव्हन कोकणातही आहे असं मला तुमच्या टी व्हीवर किंवा चॅनेलवर हे सुद्धा पेपरमध्ये मला दिसून येतं आणि लोकांच्या काही म ज्या हे भावना आहेत त्याही आम्हाला समजतात. त्या माध्यमातून युतीचं शासन आलं तर म नितेश राणे मंत्री होतील. हे ही वेगाने आपलं सुसाट हे जे बाजार समितीचं ब हे मार्केट आहे ते सुसाट पद्धतीत उभं राहील आणि लोकांना ते सेवेसाठी उपलब्ध होईल.
जनतेला आपण काय शेवटी आवाहन कराल, मतदारांना आपण आवाहन करा काय कराल? आता दोनच दिवस राहिले आहेत खरं मतदानासाठी.
मला एक म्हणायचं आहे, जनता ही सुज्ञ आहे आणि जनतेला माहीत आहे कोण काम करतो, जो नेता काम करतो. मी बघितलं, मी सुद्धा आज पन्नास वर्ष राजकारणात आहे, पन्नास वर्ष मी दोन वेळा बिनविरोधसुद्धा निवडून हे अपक्ष निवडून आलो आहे. लोक शेवटी काम करणाऱ्या माणसालाच निवडून देतात. तुम्ही किती जरी काय केलात तरी तुम्ही काही करा, लोकांच्या मनाध्यानात हे बसलेलं आहे. आणि आता ही लाडकी योजनासारखी महाराष्ट्र शासनाने लाडकी बहीण जी योजना आणलेली आहे आणि इतर योजना इतक्या आहेत की भरपूर प्रमाणात योजना आणलेल्या आहेत. शेतकऱ्यांसाठी असतील, अन्य युवकांसाठी असतील, लाईट बिल शेतकऱ्यांचं माफ आहे, मग कृषीचं हे सगळं आहे. आणि ह्यासाठी भविष्यात शेतकऱ्यांसाठी खऱ्या अर्थाने आमचे नितेश राणे किंवा सगळे युतीचं राज्य, युतीचं युतीचं सरकार हे येणं आवश्यक आहे आणि ते शंभर टक्के येईल असं. आणि त्यांना मी लोकांनी सांगतो की जेणेकरून आपल्या नितेश राणे साहेबांना तुम्ही आवर्जून सगळ्यांनी आपलं जर बाजार समितीचं मार्केट यार्ड लवकरात लवकर उभं करायचं असेल तर खऱ्या अर्थाने त्यांच्या पाठीशी उभं राहा आणि अगदी काही जरी असलं तरी सगळं बाजूला विसरून आपल्या आर्थिक सुबकता येण्यासाठी, शेतीच्या मालाला चांगला भाव मिळण्यासाठी आपण त्यांच्या मागे राहाल ही मी तुमच्याकडनं अपेक्षा करतो आणि तुम्ही राहाल ही शंभर टक्के मला खात्री आहे. याबद्दल कुठलीही मनात म माझ्या शंका नाही.
तर हे होते सिंधुदुर्ग कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती तुळशीदास रावराणे, जे स्वतः पन्नास वर्ष सिंधुदुर्गाच्या राजकारणात आहेत. अपराजित, कुठलीही निवडणूक न हरलेलं असं हे व्यक्तिमत्व आहे, ज्यांनी असं म्हटलंय की थेट शेतकऱ्याला कृषी उत्पादित माल विकणाऱ्या शेतकऱ्याला, छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांना जर आर्थिक सुबत्ता यायला हवी असेल तर सिंधुदुर्ग मार्केट यार्ड उभं राहायला हवं. सिंधुदुर्ग मार्केट यार्ड जर उभं राहायला हवं असेल अल्प कालावधीत तर आमदार नितेश राणे हेच पुन्हा आमदार होणं गरजेचं आहे. त्यासोबतच घराणेशाहीच्या मुद्द्यावरती सुद्धा इलेक्टिव्ह जे काय मेरिट असतं निवडून येण्याचं निवडणुकीमधलं, ते महत्त्वाचं असतं आणि त्या मुद्द्यावर घराणेशाही हा सुद्धा आरोप जो विरोधकांकडून होतोय तो सुद्धा त्यांनी खोडून काढलेला आहे आणि मतदारांना आवाहन केलं आहे की या निवडणुकीमध्ये सुद्धा नितेश राणे यांना विजयाची हॅट्रिक करण्याची संधी द्या. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग न्यूज, फोंडाघाट.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.